Welcome from to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही आनंदाच्या बातम्या आहेत, दोन्ही good news आहेत, कोणकोणत्या आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे आणि ज्या काही अपडेट्स असतील शिक्षक भरती संदर्भात असेल किंवा इतरही कोणते अपडेट्स, कोणतेही अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाही, एवढी तुम्हाला जे आहे माझं एवढी तुम्हाला सगळ्यांना जे आहे माझी पूर्ण शाश्वती असणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन सगळ्यात लवकर जे आहे मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली जी good news आहे ती अशी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची जी एक्झाम आहे CTET दोन हजार सव्वीस, जिचं आयोजन आता लवकरच होणार आहे, त्या परीक्षेचे admit card जे आहे किंवा प्रवेशपत्र जे आहे ऑफिशियल वेबसाईट जी आहे तिच्यावर उपलब्ध झालेले आहे. सद्यस्थितीमध्ये ज्या उमेदवारांनी या परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी काय करायचं आहे, जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो या व्हिडिओच्या, किंवा मग आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे सुद्धा मी तुम्हाला लिंक उपलब्ध करून देईल, जेणेकरून तुम्ही लिंकवर क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट रिडायरेक्ट होणार कुठे, ऑफिशियल वेबसाईटवर, आणि तिथे जाऊन तुम्हाला जे आहे तुमचं हॉल तिकीट जे आहे किंवा प्रवेशपत्र जे आहे किंवा admit card जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. सद्यस्थितीमध्ये साईट लोड घेत आहे, थोडा वेळ वेट करा, नंतर जे आहे तुम्ही तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. ठीक आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट ज्याप्रमाणे आला यावर्षी चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट लागला, खूप साऱ्या उमेदवारांनी फॉर्म भरला होता, जवळपास पाच लाख उमेदवारांनी फॉर्म भरला होता आणि जवळपास पन्नास हजाराच्या आसपास जे आहे उमेदवार उत्तीर्ण सुद्धा झालेले आहे टी ई टी परीक्षेमध्ये. त्याच्यामुळे जे जे विद्यार्थी अजूनही टी ई टी परीक्षा पास व्हायची बाकी आहेत किंवा ज्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या टी ई टीचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहे. दुसरी जी महत्त्वाची आनंदाची बातमी आहे ती आहे शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात. आजच जे आहे नुकतंच एक परिपत्रक जे आहे शासनाकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. हे परिपत्रक जे आहे चार तारखेचं आहे, मी तुम्हाला इथे दाखवतो, आत्ता जस्ट आलेलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये म्हटलेलं काय आहे बघा, जे शिक्षक अतिरिक्त होत आहेत त्या अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनासंदर्भात हे परिपत्रक आहे आणि खूप महत्त्वाचं होतं, कारण की आतापर्यंत तुम्ही बघितलं होतं की संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस सॉरी चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस झालेली आहे. संच मान्यता पूर्ण झाल्यानंतर ती मुख्याध्यापक यांच्या लॉगिनला उपलब्ध सुद्धा झालेली आहे. नंतर आता काय होणार आहे तर आता होईल शिक्षकांचं समायोजन, शिक्षकांचं जिथे जिथे शिक्षक अतिरिक्त होतील त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होईल, त्यांच्यासाठी बदली प्रक्रिया राबवली जाईल, आंतरजिल्हा किंवा जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया. ती बदली प्रक्रिया झाल्यानंतर मग जी काही व्हॅकन्सी होती, जेवढी व्हॅकन्सी असेल त्यातून काही व्हॅकन्सी अतिरिक्त शिक्षक जे आहेत त्यांना जाईल आणि उरलेली जी काही व्हॅकन्सी आहे ती मात्र शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी येईल. आता आपल्यासाठी प्रामुख्याचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की शिक्षकांचं समायोजन होईल तर त्याची शेवटची तारीख काय असणार, एकतीस मे आहे का एकतीस मार्च आहे? तर शिक्षक अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनासंदर्भात सांगतो, तारीख जी आहे शेवटची तारीख एकतीस मार्च आहे, फेब्रुवारी महिना आहे. जवळपास आजची तारीख जी आहे आता जवळपास वीस दिवस या महिन्याचे आणि पुढचे तीस दिवस, फक्त चाळीस पन्नास दिवस जे आहेत बाकी आहेत भरती प्रक्रियेची पुढची प्रक्रिया जी आहे जाहिराती येण्यासाठी. त्याच्यामुळे लवकरच जे आहे एक दीड महिन्याच्या नंतर जे आहे जाहिराती तुम्हाला pavitra portal पाहायला मिळणार आहे. सगळं सांगतो, पहिले हे परिपत्रक काय आहे थोडक्यात समजून घेऊया. ठीक आहे, पूर्ण परिपत्रक वाचत बसणार नाही मी, फक्त तुम्हाला या परिपत्रकामध्ये सारांश काय आहे ते सांगतो. आता हे परिपत्रक जे आहे आजच्या तारखेमध्ये सॉरी हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचं, म्हणजे आताचंच परिपत्रक आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघ सांगतो. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जे आहे हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. कोणाला निर्गमित करण्यात आलेलं आहे बघा, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषदा सर्व, शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर बृहन्मुंबई यांना. विषय काय आहे या पत्राचा? या पत्राचा विषय असा आहे, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन बाबत हा विषय आहे. आता याच्यामध्ये काही प्रामुख्याने महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहे. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, ती अशी आहे, उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस, म्हणजे जो शासन निर्णय जो होता संच मान्यतेच्या संदर्भातला, अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील सुद्धा या अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती विशद केली आहे. तसेच संदर्भ क्रमांक दोन अन्वये दिलेली स्थगिती जी होती ती उठवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर जे आहे समायोजन करायचं आहे. कोणकोणत्या तारखेला काय काय करायचं आहे ते सगळं सांगितलेलं आहे यांनी, आणि सगळ्यात शेवटी सांगितलेलं आहे बघा. ओके, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी अनुदान प्रकार व व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदांवर अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे विभाग स्तरावर समायोजन प्रक्रिया पंचवीस तीन दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करावी, पंचवीस मार्चपर्यंत व अजून थांबा व उर्वरित रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग व विषय, कोणकोणते रिक्त पदं असणार आहे, त्याचा प्रवर्ग कोणता आहे आणि विषय कोणता आहे या संदर्भात माहिती कधी उपलब्ध करायची आहे. विषय अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालयास दिनांक एकतीस तीन दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच पर्यंत सादर करावा. म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जी आहे मुदत आहे, तोपर्यंत तुम्हाला या गोष्टी कळतील कोणत्या रिक्त पदांचा प्रवर्ग आणि विषय कोणता आहे ते सुद्धा तुम्हाला कळणार आहे. कोणती कोणती रिक्त पदं आहेत, किती रिक्त पदं आहेत, एक. नंबर दोन रिक्त पदांचा विषय काय आहे, आणि नंबर तीन रिक्त पदांचा प्रवर्ग कोणता आहे, कोणत्या कास्टसाठी जागा आहेत ज्या रिक्त राहिलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस शेवटची तारीख आहे, ठीक आहे. आणि इथे खाली सांगितलेले आहे आता समायोजनाचे स्तर कोणते आहेत, तर जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर आणि राज्य स्तरावर समायोजन केलं जाणार आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे हे पूर्ण जे परिपत्रक आहे तुम्ही वाचू शकता, मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देतो, तिथे तुम्ही वाचू शकता पूर्ण परिपत्रक जे आहे ते. आणि खाली आहे शरद गोसावी सर जे आहे शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे, आणि दुसरे डॉक्टर महेश पालकर सर जे आहेत शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिकचे, म्हणजे प्राथमिक विभाग आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक सर्व विभागांना जे आहे हे पत्र निर्गमित करण्यात आलेला आहे. लवकरच जे आहे समायोजनाची प्रक्रिया होईल, जिल्हा अंतर्गत आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होईल आणि नंतर काही दिवसानंतर म्हणजे तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस दिवस गेल्यानंतर शिक्षक भरती प्रक्रियेची पुढील प्रक्रिया जी आहे कोणती कोणती प्रक्रिया पुढील प्रक्रिया जाहिराती येणे. जाहिराती पवित्र पोर्टलवर येतील एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर आणि जाहिराती आल्या की नंतर आपल्याला द्यायचे पसंतीक्रम, म्हणजे जे अभ्यासधारक जे आहे ज्यांनी शिक्षक भरतीसाठी tait exam दोन हजार पंचवीस दिलेले आहे त्यांना संधी दिल्या जाईल पवित्र पोर्टलवर जाहिरातींना पसंतीक्रम देण्यासाठी. पसंतीक्रम किती आहे आपल्याजवळ? पन्नास पन्नास पसंतीक्रम द्यायचे आपल्याला विथ आणि विदाऊटसाठी, पण याच्यामध्ये शक्यतो वाढ व्हावी जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आम्हाला लिमिटेड प्रिफरन्स पाहिजे, काहींचं म्हणणं आहे अनलिमिटेड पाहिजे. याच्यावर तोडगा जो आहे काय निघणार आहे काय नाही ते बघू आपण नंतर थोड्या काही दिवसानंतर. पण सद्यस्थितीमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जाहिराती ज्या आहेत तुम्हाला मार्च नंतर एकतीस मार्च नंतर जे आहेत पवित्र पोर्टलवर पाहायला मिळणार आहे. ही आनंदाची बातमी आहे आणि लवकरच शिक्षक भरती प्रक्रिया पंचवीस सव्वीस लवकरात लवकर राबवण्यात यावी, जेणेकरून उमेदवारांना सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा हेतू हाच असणार आहे, प्रत्येक अभ्यासधारकाचं हे मत असणार आहे की शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस जितक्या लवकर होईल तितक्या लवकर पार पडली तरी चांगलं आहे, कारण की जास्तीत जास्त प्रक्रियेला वेळ लागू नये, लवकरात लवकर भरती प्रक्रिया व्हावी आणि विद्यार्थ्यांना सुद्धा लवकरात लवकर जॉईनिंग मिळावी किंवा अपॉइंटमेंट मिळावी. ठीक आहे, अपॉइंटमेंट मिळावी या संदर्भात ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि हा सर्व व्हिडिओ होता. I hope तुम्हाला ही जी माहिती आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला ऐकून रिलॅक्स फील झाला असेल किंवा व्हिडिओ जो आहे आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप चॅनलला जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलला सुद्धा एक हजार फॉलोअर्स जे आहेत पूर्ण झालेत. Thank you so much सगळ्यांचं. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जे आहे मेंबर जॉईन आहेत, व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी होत्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. शिक्षक भरती संदर्भात कोणतीही कुठलीही महत्त्वाची इम्पॉर्टंट tait परीक्षा असेल, pavitra portal असेल, टी टी परीक्षा असेल किंवा सी टी टी परीक्षा असेल किंवा कोणतीही update असेल रजिस्ट्रेशन संदर्भात किंवा भरती प्रक्रिया संदर्भात कोणतीही update तुमच्याकडून मिस होणार नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. Thank you so much, take care, bye bye. तुमचा काही अभिप्राय असेल तो कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. Thank you so much, take care, bye bye.